आजचा वार आहे रविवार आणि आज आहे शेगावच्या गजानन महाराजांचा प्रकट दिन. मस्त अशी फ्रेश सकाळ आहे आणि आधी सकाळी ना पाणी भरून घेते, नैवेद्य पण करायचं आहे. तर घरच्या घरी आपण नेहमी आता कसं करतो तसा नेहमीचा नैवेद्य जो असतो त्यांना कसं भाकरी भाजी भाकरी पिठलं वगैरे करावं लागतं ना, तर तसा करेन. बाकीचं आणि काय काय केलं ते पण शेअर करते. तर आता आधी पाणी भरून घेते. पिंपात ना म्हणजे गंज म्हणतात काही तर त्यातनं थोडंसं पाणी आहे, हे हंडाभर. आणि आता माझ्या हातात जे पातेलं होतं ना तेवढं पातेलं म्हणजे ते दिसत असेल बघा ओट्यावर, तर तेवढं झालं. तर ते काढलं आधी त्यातमध्ये स्वच्छ म्हणजे नितळ झालेलं होतं ते वरचं, आणि बाकीचं होतं ते थोडंसं राहतं खाली गाळ असं, कारण तुरटी फिरवते ना, तर ते टाकून दिलं आणि स्वच्छ करते. आता पिंप स्वच्छ घासून घेतलं आणि आता धुवून घेते स्वच्छ. म्हणजे कसं होईल नैवेद्याला वगैरे आता पिंपात भरेन ना ते पाणी तेच वापरेन. आणि हंड्यात वगैरे असतं पातेल्यात ते पिण्यासाठी वगैरे इतर वापरासाठी म्हणजे चहासाठी वगैरे, तर त्याचा वापर करते तसा. गॅसच्या पाठीमागे बघा गंजाचं म्हणजे पिंपाचं टोपण जे आहे ना ते घासून वगैरे स्वच्छ करून ठेवलं आहे. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज संडे त्यामुळे सुट्टी आहे, तर पिंपाचं पाईप लावली, पाणी भरून ठेवते आता यात. पाणी भरत भरतच ना मुलांना उठवलं. रविवार असल्यामुळे जरा उठायला हे करतात ना, उठवलं. हर्षदा गेली आंघोळीला, तोपर्यंत नाश्ता करून घेते. कढईत रवा भाजायला ठेवलेला आहे आणि त्या बाजूला पाणी गरम करत ठेवलेलं आहे. छानपैकी भाजून घेतलं आणि त्यामध्ये गरम गरम पाणी ओतून घेतलं उकळलेलं. म्हटलं मी गॅस बंदच केलेला आहे, गॅस बंद केलेला नव्हता त्यामुळे हातात ते धरूनच गॅस बंद केला. खरं म्हणजे आधी गॅस बंद करायला पाहिजे होता, मला होतं ना असं लक्षात राहत नाही. मी आधी गॅस बंद करूनच मग पातेलं उचलते कधी पण. थोडं ओतलेलं आधी, तर थोडासा अजून म्हटलं रवा फुलेल जर आणि पाणी ओतलं तर, म्हणून थोडंसं आणि पाणी ओतलं. पाणी जर आपण कमी ठेवलं तर फुलत नाही व्यवस्थित, जो रवा असतो तो व्यवस्थित फुलत नाही. पाणी कमीही पडून चालत नाही आणि जास्तही पडून चालत नाही. जास्त पडलं तर चिकट होणार, कमी पडला तर पुन्हा पाणी कमी पडलं तर व्यवस्थित फुलणार नाही. पाणी घातलेलं तर साखर काढून घेतलेली, म्हणजे तेव्हा मोजत बसण्यापेक्षा कसं आधीच काढून ठेवली की गडबड होत नाही आपली. आता शिरा होत आला आहे, पण आता प्रणव गेला आंघोळीला, आता त्यामुळे म्हणते बंद करून ठेवावं आणि भांडी आहेत ती भांडी लावून घेते, मग नाश्ता करून घेऊ. त्यामुळे बंद करून ठेवलं कारण झालेला आहे शिरा तयार. नाश्ता झाल्यावरच लावणार होते भांडी, पण आता तोपर्यंत म्हटलं वेळ आहे, एक 10 मिनटं तरी लागतील, 5-10 मिनटं, तेवढ्याच वेळात भांडी लावून होतील. तर पूजा वगैरे करून घ्यायची, जरासा वेळ लागेल, त्यामुळे म्हटलं पूजा नंतर करावी. आता नाश्त्याला जेवणाला लागणार होती ना तेवढी भांडी काढून घेतली, म्हणजे डिश चमचे त्यानंतरचे जेवणाला लागतील तेवढी थोडीफार भांडी काढून ठेवली आहेत आणि बाकीची तर लावून घेते. एका पाठोपाठ एक काम केले कसं आपला पण गोंधळ उडत नाही. तर हे अर्धवट केलं ते अर्धवट केलं, त्यापेक्षा म्हटलं एक एक पूर्ण करूया. आता ना नाश्ता वगैरे झाला, पूजा वगैरे सगळं आवरलं, कपडे वगैरे सगळी लावून ठेवलेली आहेत आणि आत्ता मी जेवणाला चालू केलेलं आहे कारण नैवेद्य करायचं आहे. कुकर मात्र लावून घेतलेला आधी, कारण पूजेला बसायच्या आधी काय केलेलं कुकर लावून ठेवलेला. तर आज पिठलं भाकरी करायचं आहे, त्यामुळे म्हटलं तळायचं पण आहे काहीतरी. आणि तळायच्या वेळेला बघा कुकर जर असेल ना तर त्यातले ते शिंतोडे पाण्याचे, कारण शिट्टीच्या वेळेला धरलं जात ना, शिट्टी धरली जाते तेव्हा कसं पाण्याच्या वरती थोडेफार असे उडले जातात ना, त्यामुळे म्हटलं आधी कुकर होऊ देत. म्हणजे कुकर झालेला असला की कसं होतं तळूनही घेता येईल आपल्याला. आणि कांदा वगैरे चिरून घेतलेला, कारण कुकर लावला, पूजा वगैरे सगळं आवरलं, कांदा वगैरे चिरून घेतला आणि मग इथे तळायला घेतलं, कारण म्हणजे लगेच पिठल्याची फोडणी टाकता येते ना. त्यांना तळून ठेवलं बाजूला आणि लगेच पिठल्याची फोडणी करते. त्याच कढईमध्ये म्हटलं पिठल्याची फोडणी करून घ्यावी. आणि प्रणवनं बाहेर जाणार जेवायला, म्हणजे प्रसाद आहे ना शेगावच्या गजाननाचा, त्याच्या मित्राचा फोन आला त्यामुळे तो तिकडे जाणार आहे ते मित्र सगळे मिळून. आम्ही तिघंच आहोत आता जेवणाला. तळलेलं थोडंसं ताटात जास्त दिसत असेल, कारण मुलं कसं इकडं तिकडं नंतर खातात, त्यामुळं जास्तच तळावं लागतं. तर गॅस बंद केलेला दिसत असेल, कारण तेल तापलेलं होतं म्हणून म्हटलं गॅस बंद करून जिरे मोहरी ती चांगली तडतडली, गॅस बंद होतं तरी. आणि मग नंतर मी गॅस लावून घेतला. आणि आता बघा चष्मा लावलेला दिसत असेल तर सकाळी सकाळी नेहमीच असं होते, सकाळी सकाळी ना लक्षातच राहत नाही, एखाद दिवसच असा होतो की लक्षात राहतं, नाही तर 9-10 वाजले म्हणजे थोडंफार आपलं आटपत आलं ना काम, मगच लक्षात येतं अरे हा आज मी चष्मा लावलाच नाही असं होतं. आणि आता जे पिठलं करते ना ते म्हणजे खरडा घातले म्हणजे मिरची घातलेलं करायचं होतं, पण मिश्रण नको होतं, मिश्रण असं लाल म्हणजे चटणी घातलेलं असतं ना ते पाहिजे होतं, त्यामुळे असा पिठल्याचा बेत केला. नाहीतर खरडा घातलेला पिवळं असं पिठलं ते छान वाटतं. लगेच भाकरी करून घेतल्या, पिठलं एका बाजूला ठेवलं आणि लगेच भाकरी करून घेतल्या. नैवेद्याचं ताट तयार केलं, ते घ्यायचं म्हटलं क्लिप, पण घेतलीच नाही क्लिप, असं झालं. मिरची कांदा वगैरे ते ठेवावं लागतं त्यांच्या नैवेद्यावर, तर ते तसं ठेवून वगैरे केलेलं पण लक्षातच आलं नाही. तर नैवेद्य दाखवून वगैरे आम्ही जेवून घेतलं. लगेच जेवण वगैरे झाल्यावर ना भांडी वगैरे सगळी आवरून ठेवली. जरासं झोपलेले, कारण डोकं जरासं दुखत होतं, कदाचित पित्ताने का कशाने कळत नाही, पण डोकं दुखत होतं. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला चहा वगैरे झाला आणि भडंग फोडणी टाकणार आहे. पुरे आणलेलं ना ते चाळून घ्यावे म्हटले. आणि काही वेळेला आता बघा एक चुरमुराचं काळपट, ते कसं भट्टीमध्ये जास्त वेळ ठेवला वगैरे की तो तसा काळा कलर होतो चुरमुऱ्याचा, किंवा काहीतरी असतो खडा असतो, एखादी काडी असते, त्यामुळे चाळून घेते. तर ते चिरमुरे थोडेसे बघा गरम करून घेतलेत. आणि आता कसं करायचं आहे, फोडणी करून घेणार ती कढईतच करून घेणार, पातेल्यात पण करते पण आज कढईत करायची, कारण वेलची पण मला भाजून ना वेलची पूड करायची होती, त्यामुळे वेलची अशी भाजली, ते दाखवत होती आता असं की थोडीशी अशी भाजली ना की थोडीशी टरफल बघा अशी थोडीशी अशी निघल्यासारखी होतात, म्हणजे आपण सोलताना कसं करतो थोडंसं असं उघडतो ना तसं उघडल्यासारखी होतात ती. वेलची ठेवली बाजूला, कारण म्हटलं थोडीशी थंड व्हायला पाहिजे. आणि त्या मिक्सरच्या भांड्यात आधी साखर थोडीशी लावून घेतली, चवीला जराशी ह्यामध्ये टाकली ना भडंगमध्ये की छान होतं. मग त्याच ह्याच्यामध्ये कसं वेलचीची पूड करून घेईन. आता ना कढईमध्ये तेल तापत ठेवलं, तर तेल तापेपर्यंत काय करते, यामध्ये जे काय मी चिवड्याला जसं टाकणार तसंच बहुतेक वेळा भडंगला ना पण तशीच फोडणी येते. तर चुरमुरे थोडेसे गरम करून घेतलं, त्यावरच काय केलेलं बेडगीची लाल मिरची पूड असते ना ती टाकून घेतली. मी सॉरी शेंगदाणे तळत ठेवले, बेडगी टाकून घेतला मिरची पुडीची. तर हात धुतला, कारण काय झालं ते झारायला लागले, झारा हाताने पुसला, काय माझ्या लक्षात येत नाही, मी तसाच मग चेहऱ्याला वगैरे लागला जातो, त्यामुळे मी हात धुवून घेतला आधी, कारण काय होतं करेन मी नंतर हात धुईन म्हणून जर बसले तर तसंच राहतो. आणि त्यानंतर काय केलं, त्या चिरमुऱ्यांवरनं जी मिरची साखर बारीक वाटून घेतली ना ती साखर पण टाकून घेतली त्यावर, आणि मीठ चवीप्रमाणे टाकून घेतले. आता तोपर्यंत शेंगदाणे तळून घेते. लसूण सोलून घेतलेला तर तो लसूण पण बारीक असा थोडासा दुखून घेतला, म्हणजे चेचून थोडासा चेचून घेतला. जिरे, मोहरी, कढीपत्ता सगळं काढून ठेवलं. हे आधी काढून ठेवलं ना की मग म्हणजे आपण फोडणी जेव्हा टाकतो तर गडबड उडत नाही, नाहीतर नाही काढलं की मग गडबड उडते आणि मग एखादं करपतं किंवा लक्षात येत नाही, असं होतं. आता डिशमध्ये दाखवत होते ना, तो लसूण चेचून ठेवलेला, तर तो दाखवला. असं फोडणीला जे काही लागतं ना ते सगळं काढून घेतलं. तर शेंगदाणे तळल्यावर शेंगदाणे चुरमुऱ्यावर टाकून घेतले. आणि स्टीलची कढई असल्यामुळे काय होतं, पटपट तापलं जातं आणि आता शेंगदाणे बरोबर हे झालेले असतात आणि आपले एक दोन काढेपर्यंत मग बाकीचे करपतील, म्हणून मी तो गॅस बंद केला. गॅस बंद करून ना सगळे शेंगदाणे काढून चिरमुऱ्यावर दिसत असतील तर चिरमुऱ्यावर टाकून घेतले आणि आता इथे फोडणी करून घेते. आता गॅस सुरू करून घेतला आणि फोडणी टाकून घेते. तर मोहरी, जिरे, आलं, लसूण आणि कढीपत्ता टाकला आणि जी काय कोल्हापुरी कांदा लसूण चटणी असते ना ती टाकली. बेडगीची मिरची पूड पण टाकलेली आहे आणि ही अशी कोल्हापुरी कांदा लसूण चटणी ती पण टाकलेली आहे. काय होतं आहे ना, चवीला जरा असा फरक पडतो, छान वाटते चव, त्यामुळे मग टाकून घेते. ती झालेली फोडणी सगळी चुरमुऱ्यावर ओतली आणि थोडासा हिंग टाकला चवीला, म्हटलं छान वाटतो ना. अगदी किंचितसा टाकायचा, जास्त झाला तर ते चवीला फरक पडणार, अगदी किंचितसा टाकायचा. कढईतली फोडणीच्या चिरमुऱ्यावर होतो ना, थोडीशी फोडणी बघा तेल वगैरे असल्यामुळे चिकटल्यासारखं असतो मसाला, तर थोडीशी चिरमुरे म्हणून कढईत टाकली, व्यवस्थित ते अगदी हलवून घेतले चिरमुऱ्याला, म्हणजे जो काय मसाला आहे कढईतला तो सगळा बघा चिरमुऱ्याला लागला. कढईत आता दिसत नाही आहे. आता चिरमुऱ्या सगळा तो मसाला मिक्स करून घेते व्यवस्थित. भडंग करून पण झालेला आहे. आणि डिशमध्ये बघा काढून ठेवलेलं दिसत असेल तर तो मुलांना देते आणि हे दाखवत होते असं म्हणजे तयार झालं आहे. याचे 6:30 6:45 वाजून गेलेत. आता देवाकडे दिवा वगैरे लावून घेते. आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.